आज ना स्वामी महाराजांचा गुरुवार होता आणि मला सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न होता की मी त्यांची पूजा वेळेत कशी पूर्ण करणार. ते का आणि कसं हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतेच. पण त्याआधी ना पूजा झालेली होती आणि रिधूला मी घेऊनसुद्धा आलेली होती आणि फक्त ना माझे कपडे जे आहे ते वाळू घालायचे बाकी राहिलेले होते, कारण की मशीनमध्ये टाकून दिले आणि मी पूजेला बसलेली होती. तर इथे सगळे कपडे जे आहेत ते वाळत घातले. तोपर्यंत इथे रिधूला मी जेवण दिलेलं होतं आणि त्याचं जेवण ना हे असंच असते, आलू वगैरे असलं की फक्त आलू खायचं, पोळी साईडलाच ठेवायची, त्यामुळे त्याला चारूनसुद्धा दिलेलं होतं. आणि एकीकडे माझा साबुदाणासुद्धा बनवून रेडी झालेला होता. आता मी उपासाला मिठाचं खाते, कारण की दगदग खूप जास्त होते. त्यानंतर ना Smitu सुद्धा आणायला गेली होती आणि 10 ते 15 मिनिटाच्या नंतर हे सुद्धा आलेले होते. त्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी नैवेद्य वगैरे केला आणि सगळ्यांनी मिळून छान अशी आरती केली. आणि आज ना सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न हा होता की मी हे सगळं काही वेळेत कशी करणार आणि हे माझ्याकडून 12च्या आत सगळं काही झालेलं होतं, म्हणूनच मी सगळं काही मॅनेज करू शकली आणि असाच संपवला आजचा दिवस.